सावधान, सावधानतेचा इशारा सैनिक समाज पार्टी तर्फे आम समाजातील नागरिकांना देण्यात येत आहे. या परिस्थितीमध्ये, याच्या या काळामध्ये एक संतोष देशमुख यांच्या हत्येनं ने वादळ निर्माण झालेलं आहे. समाजा समाजामध्ये वादळ निर्माण झालं आहे, जातीमध्ये तेढ निर्माण झाली आहे. नुसता बीडचाच विषय नाही तर हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. राजकारणातील लोकांनी आमदार होण्यासाठी, मंत्री होण्यासाठी, पालकमंत्री, मंत्री काय उठाठेवी केल्या त्याचं कुकर्म समोर येत आहे. आता ते कुकर्म समाजहिताचं अजिबात नाही आणि कोणी त्यांनी ह्या लोकांनी जरी काही मार्गाने निवडून आले असले तरीही ते सुपरह्युमन होत नाही. त्यांचं कुकर्म त्यांना याच पृथ्वीच्या पाठीवर या जीवनामध्ये त्यांना शाप देत असतं आणि त्यांना या कुकर्माची फळं याच ठिकाणी भोगावं लागतात, म्हणजे नरक यातना असतात. त्यामुळे ह्या त्या लोकांचं ज्या प्रकारे कुकर्म असलं तरी टी व्ही मीडिया असेल, पेपर असेल आणि यूट्यूब चॅनल सर्व काही त्याच्या बातम्या प्रसारित करतात. काही टीका करतात, काही निंदा करतात, काही याची पार्टी घेतात, त्याची पार्टी घेतात. चला, पेपरवाल्याचं किंवा टी व्ही चॅनलवाल्यांची कमाई होत असेल, पण ते आम समाजाच्या नागरिकांनी त्याच्यावर लक्ष दिलेलं नाही. त्याच्यावर आम समाजाच्या नागरिकांना त्याचा परिणामही नाही. कोणी मंत्री संत्री झालात, कशाने झालात तरी सुपर ह्युमन होत नाही, हे आम समाजातल्या सुज्ञ नागरिकांना माहीत आहे. म्हणून आम समाजातील नागरिकांनी त्याकडे दुर्लक्ष करायचा इशारा सैनिक समाज पार्टीने दिलेला आहे. आणि आपण सावध भूमिका बजवायची आहे. आपण सज्जन नागरिक आहोत, सुशिक्षित नागरिक आहोत आणि आपल्या सत्कर्माने, चांगल्या कामाने आपण या पृथ्वीवर स्वर्गाची अनुभूती घेत आहोत. त्यामुळे या भरडल्या गेल्या, या वायाला गेलेल्या, नासलेल्या लोकांचा विषय घेऊन आपला अमूल्य वेळ खर्च करायचा नाही, असा सल्ला सैनिक समाज पार्टीने दिलेला आहे. त्यामुळे आपण जास्तीत जास्त सांप्रदायिक हबप, देवदेव आणि आपण एकदम आपल्या ध्येयाकडे वाटचाल करावी आणि या लोकांना बाजूला सारावं, म्हणून हा सावधानतेचा इशारा आम समाजातील नागरिकांना पसंत पडला आहे, मान्य झाला आहे. आणि म्हणून सर्व समाज या सैनिक समाज पार्टीच्या सुविचाराबरोबर जोडत चालला आहे, सुविचाराचं मान्यता मिळत आहे. म्हणून सर्व समाजाचे सुशिक्षित आणि सुज्ञ आणि ज्ञानी समाजाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.